राहता शहरातील नागरिकांनी 2 डिसेंबर 2025 रोजी राहता शहराचे भविष्य ज्यांच्या हातात द्यायचं आहे त्यांना मतदान करून आपले प्रतिनिधी म्हणून स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. 2 डिसेंबरपर्यंत या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार या रिंगणात उभे राहिलेले होते. आज आपण हे ठिकाण म्हणजे राहता ते अस्तागाव जाणारा रस्ता या ठिकाणी आहोत. मी या राहतेकरांना, या राहत्यातील मतदारांना तसेच राहता शहरातील उमेदवारांना एक जाहीर आव्हान करतो की आपण राहता शहरातील नागरिकांना त्यांचं भलं करण्यासाठी, त्यांची सेवा करण्यासाठी आपण अनेक आव्हाने केलेली आहेत, त्यांना नम्र विनंत्या केलेल्या आहेत. मी ज्यावेळेस राहता शहरामध्ये सर्व प्रभागात प्रचार फेरीला गेलो त्यावेळेस नागरिकांनी मला सांगितलं की हे जे आलेले उमेदवार आहेत ते आमच्या पाया पडत होते, आम्हाला विनंती करत होते, परंतु ते नागरिकांनासुद्धा समजत होतं की ही पाया पडणारी माणसं नेहमीच पाया पडणार नाही. परंतु मला ह्या लोकशाहीमध्ये निश्चितच काय चाललेलं आहे हे समजून घेणं गरजेचं वाटतं. या राहता शहरातील नागरिकांना मी विनंती करतो, तुम्ही मतदान करण्यापूर्वी तुमच्याकडे अनेक पक्ष, पार्ट्या, अपक्ष उमेदवार तुमच्याकडे 1 तारखेच्या रात्री अथवा 2 तारखेलासुद्धा येऊन भेटले. अनेकांनी तुम्हाला लक्ष्मी दर्शन करवलं असेल, तुमची इच्छा नसेल तरी तुम्ही ते घेतलं. तुम्ही घेतलं म्हणजे तुमच्या मनात भाव आहे की ते तरी कुठे त्यांचे आहेत, तसंही असू शकतं. परंतु बाबांनो, तुम्हाला या सर्वांनी खरेदी केलेलं आहे. तुमच्या अपेक्षित असलेला विकास तुम्हाला मिळाला पाहिजे, तुमचं भलं झालं पाहिजे, गावाचं भलं झालं पाहिजे, ही भावना घेऊन कोणी आलेलं नव्हतं हे मी ठामपणे सांगतो. आणि जर ते खोटं आहे हे साबित करायचं असेल तर या सर्व उमेदवारांनी, जे नगराध्यक्षपदापासून ते नगरसेवक या पदापर्यंत जे उमेदवार होते, या सर्व उमेदवारांनी एक जबाबदारी घेतली पाहिजे. राहता शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे. ज्याने त्याने आपल्या परिसराला स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर ते केलं तरच तुमचं सर्वांचं आरोग्य चांगलं राहू शकतं. आपण बघू शकता या परिसरामध्ये राहता शहरातील अनेक सुशिक्षित फिरण्यासाठी येतात, आपल्यासोबत हातामध्ये प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये कचरा घेऊन येतात आणि हा अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर कचरा ह्या रोडच्या कडेला टाकलेला आहे. ही अक्षरशः गटारगंगा झालेली आहे. या गोष्टीकडे कुठल्याही उमेदवाराचं लक्ष नाही का, हा प्रश्न मला करायचा आहे. निश्चितच राहता शहरातील नागरिकांनी दिलेल्या मतांचा कौल हा 21 तारखेला येणार आहे, परंतु 21 तारखेपर्यंत तरी ह्या रणांगणात, ह्या मैदानात जे उमेदवार होते त्यांनी आपल्या मनात असणाऱ्या भावना व्यक्त कराव्यात. 21 तारखेनंतर ते काय करतील हे तर सर्व राहतेकरांना दिसणारच आहे, परंतु राहतेकरांनो एक लक्षात घ्या, जे प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत त्यांना तुम्ही तुमच्या मताचा कौल नाही दिला तर त्याचे काय परिणाम असतात हे तुम्ही निकट भविष्यात बघू शकतात. तुमच्या समस्या जिथल्या तेथे राहतील. तुम्हाला संविधानाने प्रचंड असे अधिकार दिलेले आहेत, परंतु तुम्ही त्या अधिकारांचा वापर करत नाही, म्हणून तुमची ही दुर्दशा आहे. या राहता शहरामध्ये अतिशय वाईट परिस्थिती आहे स्वच्छतेच्या बाबतीत आणि प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत. काय काय हवं होतं, काय काय असायला हवं याबाबत आम्ही आमच्या प्रचारादरम्यान तसेच अनेक वर्षांपासून अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत. ते सर्व मुद्दे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये विजयी होणाऱ्या उमेदवारांनी अर्थात नगराध्यक्ष व नगरसेवकांनी सोडवावेत इतकीच मी सर्वांना विनंती करतो आणि त्यावरती हे नागरिक निश्चितच लक्ष ठेवतील अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.